चैत्री पुनव आली. रायगड उतरून आलेले महाराज कमरेच्या केवळ पितांबरीनिशी उघड्या पाठीने काळ नदीच्या पात्रात उभे राहिले. एक सालापूर्वी काळ झालेल्या आबासाहेबांच्या आत्म्याला वर्षश्राद्धाचे तर्पण ते भरल्या ओंजळीने देऊ लागले. नदीकाठावर बाळंभट्ट, कवीजी, उधो योगदेव, केशव उमाजी पंडित उभे होते. महाराजांच्या मनाच्या पात्रात आठवणींची एक एक ओंजळ उतरू लागली. एक साल मागे पडले. आबासाहेब गेले असे समजून अजून मन घेत नाही, पण ते सत्य आहे. जाताना ते जमल्या आसामींना म्हणाले, येतो मृत्युलोक. कित्येक आले तितुके गेले तो तर रिवाजच आहे. पण हा मृत्युलोक पावन होतो तो आबासाहेबांसारख्या येण्याने. पोरका होतो तो त्यांच्या जाण्याने. आपल्या शब्दाखातर माणसे जीवांचे तर्पण करून धन्य होत आहेत हे बघण्याचे भाग्य किती लोकांना मिळते? आबासाहेबांना ते मिळाले. ते शिवनेरीवर उपजले आणि त्यांनी रायगडी देह ठेवला. 50 वर्षांची हयात, पण केवढा मोहरा पालटून टाकला त्या सायबळ हातांनी माणसा मुलखाचा. किती शोध घ्यावा, आबासाहेब कोण होते उमगत नाही. ही खरी जिंदगी जिला खरे तर सद्गतीसाठी तर्पणाची गरज नाही. आबासाहेब, आमच्या भटकल्या क्षणांनी आम्ही पठाणी गोटाच्या गोत्यात गेलो. त्यानं ज्या यातना तुम्हाला झाल्या त्याची भरपाई उभी हयात आम्ही असे तर्पण करीत उभेच राहिलो तरी होणार नाही. किती उपटला तरी हा सल काही मनातून हलता हलत नाही. आपणाला अर्घ्य देण्याची खरे तर आमची योग्यता नाही. जे पाचाडच्या मासाहेबांनी केले, पेशवे मोरोपंतांनी केले ते खरे समर्पण. तुम्ही उठवलेल्या या दौलतीत आमची हाव नाही. आम्ही हाती राजमुद्रा घेतली आहे ती लागल्या कलंकाला साफ धुवून काढण्यासाठी, अंगी खेळणारे तुमचे रक्तबीज शाबित करण्यासाठी. आमच्या पायात हिंमत आणि हातात यश भरा. थोरमनी आम्हास आशीर्वाद द्या. जे चुकले माकले आहे ते पदरी घ्या. श्राद्धविधी करून महाराज रायगड चढले. निळोपंतांना वर्दी देऊन त्यांनी सिंहासन सदर भरविण्याची आज्ञा केली. या सदरेला हरजीराजे, श्यामजी नाईक पुंडे, दादाजी व भीमाजी काकडे, जैताजी काटकर यांना मानविडे देऊन पाचारण करण्यात आले. भरल्या सदरेला साक्ष ठेवून महाराजांनी हरजीराजांना म्यानबंद तलवार, अलंकार, वस्त्रे व शिरपेचाचे तबक बहाल केले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून नजर त्यांच्या नजरेत विश्वासाने रोवीत महाराज म्हणाले, राजे, आम्ही प्रांत कर्नाटकाची कारभारी एखत्यारी तुम्हा हाती सुपूर्द करतो आहोत. प्रांताला बेंगलूर, जिंजी, होसकोट, कोलार, वेलूर, दोड्डबाळापूर, चिकबाळापूर असा मुलूख आहे. भोवती मदुरा, म्हैसूर, हुक्केरी, रामनाड अशा नायकांचा प्रदेश आहे. तंजावरी एकोजी काका आहेत. त्यांची जोड घेऊन प्रांत वाढीला लागेल यासाठी कोशिश करा. प्रांत कर्नाटक ही दौलतीची गाठीची फळी आहे. भोवतीच्या नायक राज्यांवर आब जरब ठेवून ती बळकट राखा. तुमच्या दिमतीला श्यामजी, जैताजी आणि काकडे बंधू देत आहोत. तुम्ही आहात म्हणजे आम्हीच कर्नाटकात आहोत असे आम्ही मानतो. प्रसंगी आम्हाला हारकारा द्या. आम्ही जातीनं तुमची कुमक करू. आजच गड उतरा. आई जगदंब तुम्हास यश देणार भली आहे. महाराजांनी प्रेमभराने हरजींना उरभेटी दिली. हरजींनी छत्रपतींना विश्वास दिला, आम्ही स्वामी कार्यात काडीची ती कसूर करणार नाही. छत्रपतींनी निर्धास्त असावे. श्यामजी, जैताजी, दादाजी व भीमाजी यांचाही मानवस्त्रे देऊन मरातब करण्यात आला. हरजीराजांसह महाराज रायगड उतरून पाचाडात आले. 15,000ची दिमत व निवडीची माणसे घेऊन हरजींनी पाचाड सोडले. मराठी राज्याचे कारभारी एखत्यार म्हणून हरजीराजे महाडिक कर्नाटकाच्या रोखाने चालले. पाचाडच्या वेशीबाहेर पडणाऱ्या हरजींच्या फौजेकडे बघणाऱ्या महाराजांच्या मनात मुद्रा तरळून गेली ती मेहुणे गणोजी राजांची. एक मेहुणे जोखीम घेऊन दूरवरच्या प्रांतात चालले होते. दुसरे वतनासाठी नाराज होऊन न भेटता बोलता पाठ फिरवून शृंगारपुरी निघून गेले होते. गडावर परतल्या महाराजांना वाकणीस रामचंद्र दत्ताजी आणि कारभारी शिवाजी सुरो पेश आले. रामचंद्र पंतांनी वाईच्या एका दत्तक विधानातील सरकारी शेरणीच्या भरण्याची बाब महाराजांच्या कानी घातली. वाईला केशवजी नाईक म्हणून आहेत महाराज. वारस नाही म्हणून त्यांच्या स्त्रीने पिलाईने त्यांच्या भावाचा गंगाजींचा मुलगा दत्तक घेतला आहे. थोरल्या स्वामींच्या संमतीने हे दत्तक विधान झालेले आहे. त्या विधानासाठी केशवजींनी सरकारी शरणी म्हणून 5,000 होनांचा भरणा दफ्तरी करावा असा कौल थोरल्या स्वामींनी दिला होता. पैकी 2,000 होऊन केशवजींनी भरणा केले आहे. बाकी निघणाऱ्या 3,000साठी ते हप्ते जोडून मागताहेत. केशवजी आसामी कसा? महाराजांनी अंदाज घेत विचारले. माणूस शब्दाला जागणारा आहे. हप्ते दिले तर होन होन पावता करेल. शिवाजी सुरोंनी इतबार दिला.
मग त्यास हप्ते बांधून द्या. महाराजांनी लागलीच निवाडा दिला. रामचंद्रपंत आणि शिवाजी सुरो समाधानाने मुजरा देत निघून गेले. मुजुमदार आल्यात बाहेर. खिदमतीच्या जोत्याजीने वर्दी दिली. येऊ द्या त्यांना. महाराजांना अण्णाजी का यावेत याचा माग आला नाही. आत आलेले अण्णाजी मुजरा देऊन कसल्या तरी विचाराने तसेच उभे राहिले. बोला अण्णाजी, काय आहे? एवढे सडेतोड बोलीचे अण्णाजी तरीही घुटमळलेच. ते बोलायला भांगा शोधताहेत हे ताडून महाराजांनी त्यांना दिलासा दिला. अण्णाजी, काही खास बाब असली तरी निसंकोच सांगा. जी संगमेश्वराचं देश कुलकर्णी वारसाविना पडून आहे. स्वामींनी आमची कदर करण्याचं मनी घेतलं तर. अण्णाजींना मनोमन महाराजांची धास्त वाटत होती हा प्रस्ताव ठेवताना. छत्रपतींच्या मनात समर्थांचा बोध फिरून गेला. कारभारी हाती धरावे, सुखी करून सोडावे कामाकडे. तुम्ही खातरजमा करून घेतलीत कुलकर्ण वारसाविना आहे याची अण्णाजी? जी. मग आम्ही तुम्हाला संगमेश्वर देश कुलकर्ण दिलं मुजुमदार. तुमच्यासारखा कारभारी लागतो आहे त्या कुलकर्ण्याला हे संगमेश्वराचं भाग्य आहे अण्णाजी. महाराज प्रसन्न आणि मनोमन मनमोकळे बोलले. भरून पावलेले अण्णाजी लगबगीने लवले, निरोप घेऊन बाहेर पडले. जासुदाचं नाईक बहिर्जी आल्यात. पहाऱ्याने खास वर्दी आणली. ती ऐकताना महाराजांच्या मनातले विचारचक्र क्षणभर थांबले. त्यांनी संमती दिली. थोड्याच वेळात बहिर्जी आत आला. अंगच्या मोगली पेहरावाने आणि हनुवटीवर चढविलेल्या नकली कोरीव दाढीने तो चटकन ओळखून येत नव्हता. त्या वेशातच त्याने जोहार दिला. त्याला घेऊन महाराज एका बंदिस्त कोठीत गेले. आग्रा, बऱ्हाणपूर, बगलांड असा फटका टाकून ससाण्याच्या डोळ्यांनी आणि चित्याच्या कानांनी खबर उचललेला बहिर्जी दबके म्हणाला, धनी, राजपुतांच्या फाट्याची खाशी खबर हाय. बादशहाने आपल्या पोराला हातोहात चकवा दिला अजमेरच्या तळावर. शहजादा अकबर रजपुतांचा मेळ घेऊन बापावर चालून गेला, पर निभला नाही. बादशहानं त्याच्याच नावाची बनावट पत्र केली. तू रजपुतासनी घेर टाकून माझ्या समोर आणलास, भली खिदमत केलीस. तू नि म्या मिळून हे रजपूत काटून काढूया. अशा लागीची ती पत्र होती. बादशहाने ती रजपूत सरदारांच्या नेमकी हातात जातील अशी खबरदारी घेतली. तसंच झालं. ती दस्तपत्र वाचून रजपूत बिथरला. रातोरात अकबराचा तळ टाकून पांगापांग झालं. 60,000 होतं त्या जागेला 20,000 बी हशम टिकला नाही. ऐन वक्ताला हाय खाल्ल्याला अकबर रानोमाळ पळत्योय. बोलवा हाय तो आपल्या मुलकात सरकावा.
बोलवा हाय तो आपल्या मुलकात सरकावा. बहिर्जींचा शब्दन शब्द ध्यान देऊन ऐकलेले महाराज विचारात गेले. त्यांनी महत्त्वाचा प्रश्न बहिर्जीला घातला. बादशहाची चाल काय आहे नाईक पुढं? तिकडं मोगलाईत हवा हाय तो दखनीत उतरणार म्हणून. बऱ्हाणपूर औरंगाबादेत जोराची तयारी हाय त्याच्या येण्याची. महाराजांची चिंताक्रांत नजर बहिर्जींच्या कोरीव दाढीवर फिरली. ठीक आहे नाईक, तुम्ही 4 दिवस विसावा घेऊन निघा. निवडीचा तेवढा खबरगीर बऱ्हाणपूर औरंगाबादेत पेरा. जे मिळेल ते टाकोटाक आम्हास पावते करीत चला. बाप भावानंतर आता मुलाच्या पाठीशी लागलेल्या औरंगजेबाचा विचार करीतच महाराज कोठी बाहेर पडले. चांगोजीला बोलावून त्यांनी एक आज्ञा केली. तिचा हेतू होता आता गड सर्व बाबींनी निर्मळ नांदता राहावा. चांगोजी, मासाहेबांच्या थोरल्या महालावरील चौकी पहारे आता काढून घ्या. महाल खुला ठेवा. महाराजांच्या ध्यानीमनीही नव्हते की या आज्ञेतून केवढे रामायण पुढे उभे राहणार आहे.